विलास शिंदे कार्यकर्त्यांसह मुंबईसाठी रवाना झालेले आहेत. 1300 गाड्यांचा ताफा घेऊन ते मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. Nashik मध्ये विलास शिंदेंचं जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं. विलास शिंदे आज शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. Nashik मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठं खिंडार पडलेलं आहे. बडगुजरांच्या प्रवेशानंतर आता विलास शिंदे हे देखील शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडलेली आहे आणि ते आता कार्यकर्त्यांसह मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. तर बडगुजरांच्या पक्षप्रवेशावेळेस Nashik मधील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमधील नाराजी समोर आलेली होती आणि त्यानंतर विलास शिंदेंनी देखील आता शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी मोठं शक्ती प्रदर्शन Nashik मध्ये केलेलं आहे. कार्यकर्त्यांचा मोठा ताफा घेऊन ते आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. आपण गाड्यांचा ताफा पाहतोय आणि हेच शक्ती प्रदर्शन करत ते आता मुंबईच्या दिशेने रवाना झाले. तर आज एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये विलास शिंदे हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत आणि याच पक्षप्रवेशासाठी ते आपल्या कार्यकर्त्यांसह जवळपास 1300 गाड्यांचा ताफा घेऊन ते मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. जोरदार शक्ती प्रदर्शन विलास शिंदे यांनी Nashik मध्ये केलेलं आहे.
Zee 24 Taas.